पण लोकांचा प्रचंड प्रतिसाद पाहता बस स्टँडहून जे ग्रामीण भागातील लोक बस स्टँडला येतात त्यांना सोय व्हावं, एक सुखसुविधा व्हावी यासाठी परभणी बस स्टँड स्थानकापासून दर अर्ध्या तासाला मोफत बस सेवा सुरू करण्यात आली. लोकांना चांगल्या सुखसुविधा मिळाव्यात. इथून दहा किलोमीटर असलेला आर पी हॉस्पिटल यामध्ये ज्या सुखसुविधा आहेत यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये लोका लोकांचा प्रतिसाद पाहता अशा प्रकारची बस सेवा सुरू करण्यात आली. तिथं डायलिसिस युनिट असेल, एन्जिओप्लास्टीचं युनिट असेल किंवा नव्यानं N I C U I C U सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे लोकांना व्यवस्था व्हावी यासाठी बस व्यवस्था बसची व्यवस्था आम्ही केली.
एकूण बसची आता व्यवस्था किती आहे?
आता दोन बसेस सुरू केल्यात शहरामधून. एक तर दत्तधाम परिसरातून सुरू होते आणि दुसरी बस स्थानकातून दर अर्ध्या तासाला सुरू होते. तिसरी बस आता या जिंतूर साईडला एक सुरू करायचा आमचा मानस आहे, एक सेलू साईडला आम्ही सुरू करणार आहोत आणि एक गंगा गंगाखेड साईड, जेणेकरून ग्रामीण भागातील लोकांना एक दळणवळणाचं साधन व्हावं या याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. धन्यवाद. आता तुम्ही काय करा, नाश्ता करून जा सगळे, तुमच्यासाठी नाश्ता सांगितला. पाच तारखेला जो मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे त्या मोर्चाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं सन्माननीय उद्धव साहेब आणि सन्माननीय राज साहेब एकत्र येणार आहेत का अशा प्रकारची चर्चा आहे. जर दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर आनंदच आहे. शेवटी एक चांगली ताकद या निमित्तानं महाराष्ट्रात निर्माण होईल. आणि तुम्ही पाहिले की कशा प्रकारचा भ्रष्टाचार असेल, बेरोजगारी असेल या महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे आणि यांना तर याला कुठं रोखायचं असेल तर एक चांगल्या चांगली शक्ती या निमित्तानं निर्माण झाल्याशिवाय राहणार.
पाच तारखेला आपल्या म- परभणी जिल्ह्यातून मराठी प्रोग्राम
पाच तारखेच्या मोर्चाला परभणीतून तर येणारच आहेत, पण संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईकडे सर्व पक्षाचे लोक, सर्व पक्षाचे पुढारी सुद्धा या मोर्चामध्ये येणार आहेत. बऱ्याच ज्येष्ठ नेत्यांनी सुद्धा या मोर्चाला दुसऱ्या पक्षाच्या सुद्धा पाठिंबा जाहीर केल्यामुळं या मोर्चामुळे एक नवचैतन्य निर्माण झाल्याशिवाय राहणार
साहेब. संदीपान भुमरेवर आरोप झालेला आहे. आपल्याच एक अ, महायुतीच्या वकिलांनी आरोप केलेला आहे, जमीन मी पांडे केलेली आहे. नेमकं काय म्हणतात?
नाही. हे महायुतीचे किंवा या शिंदे सेनेचे लोक असतील, हे काही पहिले हे काही पहिला आरोप नाहीये. या आधी सुद्धा यांच्या बऱ्याचशा मंत्र्यांवर आरोप झालेले आहेत आणि त्या आरोपामध्ये सत्यता सुद्धा आहे. एखाद्या ड्रायव्हरच्या नावावर एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी कशी असू शकते की ज्या मी तर म्हणेन की कोणत्या आमदार खासदाराच्या नावावर नसणारी प्रॉपर्टी एखाद्या ड्रायव्हरच्या नावावर प्रॉपर्टी निघते, याचा अर्थ किती मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार या महाराष्ट्रामध्ये चालला आहे. नव्यानं आता यांना पुरावा द्यायचा काही मला तर वाटते गरज नाही. म्हणून प्रशासनानं यांच्यावर कडक कारवाई करावी. हाच पुरावा ग्राह्य ग्राह्य धरून, हाच पुरावा म्हणून ग्राह्य धरावा या ड्रायव्हरच्या नावावर एवढी प्रॉपर्टी कशी असू शकते आणि यांच्यावर कडक कारवाई करावी, अशा प्रकारची मागणी आम्ही येणाऱ्या येणाऱ्या विधानसभेमध्ये करणार आहोत.
साहेब, आज ओवैसी साहेब परभणी नेमकं
आता हे निवडणुका आल्यानंतर हे लोक येतात. या लोकांचं कामच एवढं आहे की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, एखादं वाक्य असं बोलायचं की ज्यामुळं दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल. ते कधी तुम्हाला रोजगारीच्या गोष्टी करणार नाहीत, कधी महागाईच्या गोष्टी करणार नाही. हे फक्त कुठं ना कुठं तरी जाती जातीमध्ये भांडण कसं लावता येईल यासाठी हे सुप्रसिद्ध लोक आहेत. ठीक आहे, आता त्यांचा पक्ष आहे, ते यायले, तर त्याच्यावर मी काही जास्त बोलणार नाही.